नमस्कार, बदलापूर व्हॉइस आवाज बदलापूरचा या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत. आज आपल्यासोबत जोडले आहेत सातारा जिल्ह्यातील कोरेगावचे आमदार, राष्ट्रवादीचे नेते शशिकांत शिंदे सर. सर, खूप खूप स्वागत आपले.
नमस्कार.
सर, संपूर्ण महाराष्ट्रात महत्त्वाचा विषय आज जर कोणता असेल तर बैलगाडा शर्यत. संपूर्ण महाराष्ट्रातून बैलगाडा शर्यतीची मागणी होत आहे, तुम्ही सुद्धा या विषयासाठी सकारात्मक आहात, काय सांगाल?
नाही, महाराष्ट्राची ऐतिहासिक आणि सांस्कृतिक परंपरा फार मोठी आहे आणि सांस्कृतिक परंपरा जोपासण्यामध्ये महाराष्ट्र नेहमीच प्रथम क्रमांकावर राहिलेला आहे. खरं म्हटलं तर अनेक उपक्रम असतात. आज बैलगाडी शर्यतीच्या संदर्भातला विषय घेतला जातो, पण राज्यामध्ये बैलपोळाचा सणसुद्धा या महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये होतो. ज्या दिवशी या असेला आपल्या घरातील बैलांना फार मोठ्या प्रमाणात वाजत गाजत त्यांचा तो उत्सव आणि सण देवाप्रमाणे पूजन करून केला जातो, ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. त्यात महाराष्ट्रामध्ये जर बैलगाड्यांच्या शर्यतीमध्ये निश्चितपणाने त्या ठिकाणी सुरुवात झाली असेल तर ते काय अयोग्य असं मला वाटत नाही. जर आपण बघितलं तर शर्यती अनेक होतात. श्रीमंतांच्या घोड्याच्या शर्यती, घोड्याचे रेस, त्याच्यावर लागणारे जुगार हे पण आपण पाहिलेलं आहे. परंतु आपल्या घरच्या असलेल्या सर्जा राजाला घेऊन आपल्या घरामध्ये मग कुस्ती होते. कुस्तीमध्ये सुद्धा अशा प्रकारची कुस्तीगीर आपलं घराचं गावाचं नावलौकिक काढवतात. देशाच्या आंतरराष्ट्रीय स्तरावर ऑलिम्पिक आशियाडमध्ये सुद्धा कुस्तीच्या माध्यमातून त्या ठिकाणी यश संपादित करतात. तशा प्रकारची महाराष्ट्रामधला असलेला हा बैल गाड्यांचा जो शर्यतीचा आहे त्याला आपण स्वीकारलं. मोठ्या प्रमाणात त्याची वाढ झाली. नुसती पश्चिम महाराष्ट्रापुरती मर्यादित न राहता ती ठाणे जिल्ह्यातील असलेल्या कानाकोपऱ्यामध्ये सुद्धा पोचली. ह्याचं कारणच एकच आहे की यामध्ये प्रचंड प्रमाणात तरुणांमध्ये असलेली आवड, यामुळे हा बैलगाडा शर्यत ही प्रचंड प्रमाणात यशस्वी होत गेली आणि त्याची व्याप्ती वाढत गेली.
Yes sir. आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे की दोन दिवसांपूर्वी भाजपचे नेते गोपीचंद पडळकर यांनी बैलगाडा शर्यत आयोजित केली होती, प्रशासनाची दिशाभूल करून. त्याविषयी आपण काय सांगाल सर?
नाही नाही असं असतं की कोणी शर्यत आयोजित केली त्याच्याबद्दल माझा विरोध नाही किंवा त्याच्यावर माझा कुठल्या प्रकारचं
बरोबर
निषेध पण करू शकत नाही. परंतु ती करताना राजकीय भूमिकेतून होऊ नये एवढी माझी प्रामाणिक अपेक्षा आहे. म्हणजे मी आजही स्टेटमेंट देताना सर्व पक्षांनी, सर्व आमदारांनी, सर्व खासदारांनी, सर्वांनी या असलेल्या शर्यतीच्या संदर्भातून पाठिंबा द्यावा अशा प्रकारची भूमिका आहे.
नक्कीच नक्कीच.
आता तसं जर बघितलं तर गोपीचंद पडळकरने तो कार्यक्रम घेतला होता. आपल्याला कल्पना आहे की सरकारने ही बंदी आणलेली आहे का नाही, तर सुप्रीम कोर्टाने आणलेली आहे. सुप्रीम कोर्टाच्या बंदीच्या विरोधामध्ये एखादा बैलगाड्याची शर्यत झाली की लगेच कोणतरी त्याचे पा प्राणीमित्र त्याच्यावर सरकारवर किंवा कोर्टामध्ये ते सबमिट करतं आणि परत कोर्ट त्याच्यावर सरकारवर ताशेरे ओढतं. हे प्रकार प्रकार आपण सातत्याने पाहिलेला आहे. आणि म्हणून ह्या प्रकारचं कार्यक्रम करत असताना साधारणतः मला आठवतं की मागच्या वेळा भाजपचं शिवसेनेचं सरकार होतं त्यावेळा महेशजी लांडगे असेल, मी असेल, आम्ही फार मोठ्या बैलगाड्यांच्या संदर्भातले मोर्चे निघाले होते. किंबहुना आझाद मैदानावर सुद्धा मोर्चा काढण्याच्या बाबतीमधली भूमिका ही त्यावेळा व्यक्त केली गेली होती. परंतु पण कोर्टामध्ये मग सरकारने आपली भूमिका मांडण्यासाठी बैठका स्तरावर झाल्या होत्या. आता हा राज हा कायदा कोणाला करायचा आहे? सुप्रीम कोर्टाने. आणि सुप्रीम कोर्टामध्ये कायदा करत असताना किंवा अशा ह्या सर्व केंद्रामध्ये जिथं कायदे बनवले जातात त्या कायद्याला ज्या सरकारमध्ये आपण प्रतिनिधित्व करतो, ज्या पक्षाचं प्रतिनिधित्व करतो, त्या लोकांनी या ठिकाणी पुढाकार घेऊन पहिलं सर्वांना एकत्रित मोठ बांधण्याचा प्रयत्न करून राजकीय होणं याचा राजकारणाचा याचा शिरकाव झाला की त्याचा तोटा हा तिथल्या असलेल्या घटकांना होतो, हे आपण गेल्या अनेक वर्षापासून पाहतो.
बरोबर सर. शालेय पुस्तकामध्ये बैलाला देव आपण मानतो आणि आपण एक आपल्या संस्कृतीमध्ये बैलाची पूजा करत असतो, पण पेटा संस्थेने बैलाला हिंसक प्राणी म्हणून घोषित केलं, तर याविषयी आपल्याला काय वाटतं सर?
नाही, असं आहे की बैलाला पेटा संस्थेने हिंसक प्राणी म्हणून नोंद केलं, हा कुठल्या निकषावर केलं मला आजही कळलं नाही. किंबहुना माझा असा उलटा प्रश्न आहे, मी काय त्यांना आव्हान देतो असं नाही, प्राणी मित्र किती प्राण्यांची काळजी घेतात? आज बैलांना ज्या पद्धतीने हे बैल मालक किंवा तो शेतकरी ज्या पद्धतीने सांभाळतो ते पाहिल्यानंतर, त्याचा खर्च पाहिल्यानंतर या असलेल्या पेटा संस्थेला माझं आव्हान आहे की त्यांनी एक वर्ष तरी या असलेल्या बैलजोडींना सांभाळून दाखवावं. जे ज्या पद्धतीने हे लोकं सांभाळतात, अगदी त्याला खुराक, त्याला ज्या पद्धतीने का ह्या या गोष्टीची मी सहमत आहे की त्याचा गैरवापर होऊ नये. प्राणीमित्र म्हणून ज्या पद्धतीने त्यांनी काही आक्षेप नोंदवलेले आहेत की बैलांना मारहाण होऊ नये, गाड्याची शर्यतीच्या बाबतीमध्ये करत असताना त्यांना हिंसक प्राणी म्हणून त्यांना तशा पद्धतीनं हिंसक बनवू नये, या सर्व गोष्टीची मी काही मताने सहमत आहे. आणि याच्या संदर्भामध्ये राज्य सरकारने काही नियमावली केली होती आणि त्या नियमावलीच्या माध्यमातून शर्यती देण्यासाठी, परवानगी देण्यासाठी सरकारने कायदासुद्धा केला होता आणि तो कायदा आणि ते मुद्दे कोर्टामध्ये सबमिट करायचे होते आणि त्याचा अहवालसुद्धा आला, एक कमिटीचा अहवाल आला, त्यामध्ये किती किलोमीटर हा बैल पळू शकतो याची क्षमता लक्षात घेऊन तशा पद्धतीचे बंधनं टाकून नियम करायचं असं सरकारने ठरवलं होतं. आता हे सरकारने ठरवलं, पण त्यानंतर कोरोना झाल्यामुळे हे सर्व अडकून गेलं आणि ह्या अडकल्यानंतर किती दिवस हे बैल सांभाळायचं हा विषय आल्यामुळे हा प्रश्न चिघळला गेलेला आहे.
बरोबर सर. पशुसंवर्धन मंत्री सुनील केदारे सर यांच्यासोबत आपली बैठक झाली, यातून काही शेतकऱ्यांसाठी सकारात्मक मतं मांडली गेली का सर?
मी त्या दिवशी सातारा जिल्ह्यातले सगळे शेतकरी संघटनेचे, आपले हे बैलगाडा स संघटनेचे सगळे माझ्याकडे मालक आले होते, त्यांना घेऊन मी या जिल्ह्यातल्या एस पींना सुद्धा भेटलो. त्या एस पींना भेटल्यानंतर जे एस पीने इथं आश्वासन दिलं तेच गृहमंत्री दिलीप वळसे पाटलांनी दिलेलं आहे की बैलगाडा शर्यतीच्या माध्यमातून जे गुन्हे दाखल केलेले आहेत त्याच्याबद्दल मागे घेण्याचा शासन निर्णय घेईल. दुसरी गोष्ट अशी आहे की आमचं म्हणणं आहे की शर्यतीचा निकाल काय लागो लागो, परंतु तोपर्यंत तो बैल जर पळाला नाही, त्याची सवय जर त्या ठिकाणी, आता माणूस जरी असला तो एका जागेवर जर बसला आणि तो चालला नाही तर त्या माणसाला किती त्रास होतो हे आपण सुद्धा पाहिलेलं आहे. म्हणून त्या बैलांना तोपर्यंत प्रॅक्टिस किंवा त्या ठिकाणी ट्रॅक काढून द्यावे, त्याची नियमावली करावी आणि त्याप्रमाणे त्यांना ह्या या रेस करण्याच्या संदर्भातली शासनाने तात्पुरती परवानगी द्यावी. माझं असं म्हणणं आहे की कोर्टाच्या अधीन राहून, कोर्टाच्या निर्णयाच्या अधीन राहून कुठल्याही प्रकारचं शर्यतीचं आयोजन न होता फक्त प्रॅक्टिससाठी जरी परवानगी दिली तर शासन देऊ शकतं असं माझं मत आहे. हे मंगळवार मी सुनील केदारांकडं आम्ही मीटिंग लावलेली आहे. अमोल कोल्हे होते, मी होतो, बंटी पाटील आणि संग्राम जगताप, आमच्या चौघांची पत्र होते आणि त्या संदर्भामध्ये मंगळवारी बैठक ही लागलेल्या. मागच्या बुधवारी मी गेलो तेव्हा मंत्री महोदयांना भेटलो आणि मंत्री महोदयांना मी माझी भूमिका मांडल्यानंतर त्यांनी तत्काळ बैठक घ्यायला सांगितलेली आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे मी त्यांना सांगितलं किती प्रतिनिधी घेऊन येऊ, तर ते बोलले की लोकांना निर्णय घ्यायचा असेल तर आपण पहिली बैठक मंत्रालयामध्ये ही खालच्या पॅसेजमध्ये करू, अशा प्रकारची त्यांनी निर्णय दिलेला आहे. मला खात्री आहे त्यांच्या मनामध्ये जो आत्मविश्वास बघितल्यानंतर मला असं वाटतं आहे की निर्णय हा या आमच्या शर्यतीच्या संदर्भातून सरकार पॉझिटिव्ह घेईल असं मला अपेक्षा आहे.
स सकारात्मकच निर्णय व्हावा. सर, थोडा एक राजकीय प्रश्न विचारतो. आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे की तिसऱ्या लाटेचं संकट आहे, कोरोनाच्या तिसऱ्या संकट लाटेचं संकट आहे अजून, आणि भाजपकडून आशीर्वाद यात्रा काढली जाते. बावीस राज्यांमध्ये आशीर्वाद यात्रा निघते, महाराष्ट्रातही सेम परिस्थिती, आणि त्यांच्या यात्रेला लाखो भाजप कार्यकर्ते उपस्थित राहतात. की आता कोरोना होत नाही का, याविषयी तुम्ही काय सांगाल सर?
कसं असतं, सत्तेमधला पक्ष असो किंवा विरोधी पक्ष असो, कोणत्याही पक्षाने ज्यावेळेला देशावर राज्यावर संकट येतं, ते नैसर्गिक येऊ किंवा कुठलंही येऊ, त्यावेळेला राजकारण बाजूला ठेवून काम केलं पाहिजे अशा विचाराचे आपण आहोत. जर कोरोना वाढला की सरकार अपयशी ठरलेलं आहे, कोरोनाला नियंत्रित करण्यासाठी त्यांना यंत्रणा राबवता आली नाही, मग केंद्र दोषी का राज्य दोषी याच्यावर आरोप प्रत्यारोप करण्याच्या फैरी झाडल्या जातात. परंतु केंद्राच्या सूचनेप्रमाणे, मी राज्याचं म्हणत नाही, पण केंद्राच्या सूचनेप्रमाणे ज्यावेळेला आमचं ठरलं जातं की हे नियमावली पाळलीच पाहिजे, तशा प्रकारचे नियमावली पाळण्याच्या सूचना ज्यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री घेतात, म्हणूनच या देशामधल्या चार मुख्यमंत्र्यांच्या क्रमवारीमध्ये महाराष्ट्राच्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं नाव आलं, या सरकारचं नाव आलं. याचा अर्थ असा की आम्ही काटेकोरपणे नियम पाळले, परंतु काही लोक नियम तोडतात. परत कोरोना वाढला की आपण बघा, पश्चिम बंगालपासून जिथे, केरळापासून जिथे जिथे निवडणुका झाल्या तिथे तिथे प्रचंड प्रमाणामध्ये परत कोरोनाचा प्रादुर्भाव वाढला गेला. आजही या यात्रा निघतायत, राजकारणाच्या संदर्भातून किंवा जनाधार वाढवण्याच्या संदर्भातून निघाल्या तरी उद्या कोरोना वाढला तर याची जबाबदारीसुद्धा भाजपने घेतली पाहिजे असं आमचं मत आहे.
नक्कीच सर. मराठा आरक्षणावरती एक प्रश्न विचारतो सर. कालच्या नांदेडच्या सभेत संभाजीराजेंनी असं वक्तव्य केलं की आम्ही बोललोय, आता लोकप्रतिनिधींनी कृती करायला हवी.
आम्ही पहिल्यापासून कृतीमध्ये सहभागी आहोत, ॲग्रेसिव्ह आहोत. महाराष्ट्रातला पहिली घटना अशी असेल की दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांनी एकमताने सर्व पक्षाच्या लोकांनी मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये निर्णय घेतला गेला. तिथे कुठलंही राजकारण नव्हतं. एकच आहे, मी आजही म्हणतो, उद्याही तेच म्हणणार आहे, जे निर्णय मग आपल्या हातामध्ये असतात ते निर्णय घेण्यासाठी आम्ही सर्वजण समाजाबरोबर असतो, लोकांबरोबर असतो. पण जे निर्णय कायद्याच्या चौकटीमध्ये आहे, ज्यांना करण्याचा अधिकार आहे, ते विलंब का लावतायत? आता परवाच्या दिवशी केंद्रामध्ये या आरक्षणाच्या संदर्भामधला ओबीसी आरक्षणाच्या संदर्भातला निर्णय घेतला गेला. खरं म्हटलं तर कायद्यातून पूर्वीची राज्याची अधिकार आहे म्हणून याच केंद्राने सांगितलं पन्नास टक्क्याच्या वरती घ्यायचा, तो कोर्टाने फेटाळला. आजही माझं मत तेच आहे की पन्नास टक्क्याच्या वरती आरक्षण घेण्याचा अधिकार कोणाला आहे का? हे जर राज्याला जरी तुम्हाला घे दिला किंवा ह्या कायद्यात जरी तुम्ही तरतूद केली तरी ते आरक्षणाचा तुमचा असलेला कोटा वाढवल्याशिवाय हे आरक्षण टिकू शकत नाही. ही वस्तुस्थिती माहीत असताना सुद्धा तशा प्रकारचं आरक्षणाच्या संदर्भातला निर्णय घेण्याचा प्रयत्न का केंद्राने केला, हा माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला पडलेला प्रश्न आहे. मग मराठा आरक्षणाच्या संदर्भातून निर्णय घ्यायचा असेल, नांदेडला छत्रपती संभाजीराजांनी जे विधान केलेलं आहे की लोकप्रतिनिधी सहभागी व्हावं, आमचं म्हणणं आहे की जिथून कायदा होतो त्या ठिकाणी दबाव टाकणं गरजेचं आहे. तो दबाव जर यशस्वी झाला तरच त्या ठिकाणी हे काम शंभर टक्के यशस्वी होऊ शकतं.
नक्कीच सर. आपल्या इथे काही समोर शेतकरी बांधव दिसत आहेत, त्यांचे काही प्रश्न असेल तर आपण एका दुसरा प्रश्न घेऊया सर.
कोणाला प्रश्न विचारायचा असेल तर सरांना.
चोवीस तारखेला शरद पवार यांच्या अध्यक्षतेखाली जी बैठक होती त्या बैठकीला शेतकऱ्यांनी शेत पशुसंवर्धन मंत्रालयाचे सचिव आणि आयुक्त उपस्थित राहावेत अशी शेतकऱ्यांची मागणी आहे, त्याबाबत काय सांगाल?
चोवीस तारखेला पवारसाहेबांच्या समोर बैठक होत नाही, पशुसंवर्धन मंत्र्यांच्या समोर बैठक होते आणि पशुसंवर्धन मंत्र्यांच्या समोर बैठकीला सगळे अधिकारी हजर राहतील आणि तशा प्रकारची मंत्र्यांनी सूचनासुद्धा केलेली आहे.
आणखीन कुणाला सरांना प्रश्न विचारायचा?
हे बरोबर विचारलंय त्यांनी, काय विचारलं साहेबांचं.
धन्यवाद सर, वेळात वेळ काढून तुम्ही आम्हाला मुलाखत दिली आणि शशिकांत शिंदे सर यांचे खूप खूप आभार.
आमच्या वतीने धन्यवाद.
आणि शेतकऱ्यांच्या वतीने बैलगाड्या
बोलतो मी.
बैलगाडीच्या मालकांच्या
आम्ही सर्व बैलगाडी मालकांच्या वतीनं पण साहेबांचा धन्यवाद करतो.
साहेबांचं
बैलगाडी मालकांच्या व्यथा साहेबांनी तुमच्या पत्रकारांच्या समोर मांडल्या, अतिशय धन्यवाद देतो.
महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आजपर्यंत एवढे सगळे नेते झाले पण साहेबांनी जे सहकार्य केलं, आज जिथं जिथं बैलांच्यावरती केसेस झाल्या, जिथं बैल गोशाळेत गे घेऊन गेले आणि ते फक्त सोडण्याचं काम फक्त आमच्या शिंदे साहेबांनी केले, त्यामुळे आमच्या सर्वांच्या वतीने त्यांचं मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.
खरंच शिंदे साहेब यांच्या कार्याला आणि कामाला सलाम. बदलापूर व्हॉइस, बदलापूर.